नमस्कार, तर बघूयात आगामी जे आहे चोवीस तासांचा ताजा हवामान अंदाज. राज्यात विविध भागात जे पावसाची श- शक्यता आहे, कोणकोणत्या भागात पाऊस पडणार आपण या ठिकाणी डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वांनी या ठिकाणी जे आहे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंदुरबारमध्ये चांगला पावसाची शक्यता आहे, धुळ्यामध्ये पावसाची शक्यता आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे आता अचानक अवकाळी स्वरूपाचा हा पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. थंडीमध्ये पाऊस सध्या पडताना दिसत आहे. जालना, औरंगाबादमध्ये सुद्धा पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नंतर कोल्हापूर, सातारामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जवळपास या ठिकाणी नंदुरबार आणि धुळ्यामध्ये जवळपास पन्नास ते सत्तर टक्के पावसाचा अंदाज आहे. औरंगाबाद, जालनामध्ये तीस ते पन्नास टक्के आणि सातारा, कोल्हापूरमध्ये तीस ते पंचेचाळीस टक्के पावसाचा अंदाज या ठिकाणी व्यक्त होत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे अहमदनगरच्या काही भागात, बीडच्या काही भागात, जळगावच्या, नाशिकच्या सुद्धा काही भागात एक पावसाचा अलर्ट या ठिकाणी थोडासा आहे. जास्त पाऊस नाही, मात्र थोडासा पाऊस अधूनमधून पडणार आहे. याची सर्वांनी या ठिकाणी नोंद जरूर घ्यावी. धन्यवाद.